मेष राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण नकारात्मक असेल. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळणार नाही. तुमच्या मनात काहीतरी अनुचित घडण्याची भीती असेल. आज तुम्हाला डोकेदुखीची तक्रार असू शकते. घाईघाईत कोणतेही काम करू नका. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारेल. तुम्ही नवीन काम सुरू करण्याची योजना कराल. तुमचे व्यक्तिमत्व अधिक उत्साही होईल. तुम्हाला प्रलंबित पैसे मिळतील. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप अनुकूल राहणार आहे. तुम्ही दीर्घकालीन योजनेत गुंतवणूक करू शकता. नवीन कामांबद्दल तुम्ही खूप उत्साहित असाल. तुम्ही तुमचे विचार जोडीदारासोबत शेअर करू शकता. तुमच्या विरोधकांच्या योजना अपयशी ठरतील. कर्क राशी. तुम्हाला कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळू शकते. बांधकामाच्या कामाला गती मिळेल. विवाहबाह्य संबंधापासून अंतर ठेवा. कुटुंबात उत्सव आयोजित करण्याबाबत चर्चा होईल. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. सिंह राशी. आज दिवसाची सुरुवात चांगली होणार नाही. तुम्हाला खोकला व डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. हळूहळू सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतील. आज तुम्हाला लोकांना मदत करायची इच्छा होईल. ऑनलाईन व्यवहारात सावधगिरी बाळगा. कन्या राशी. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. मित्रांच्या मदतीने तुमचे सर्व काम सहज पूर्ण होईल. तुमच्या मेहनतीचे अर्थपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. विवाहित जोडपे सहलीला जाऊ शकतात. संध्याकाळी काही कारणास्तव तुम्ही चिंतेत असाल. तूळ राशी. तुमच्या नोकरीत तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमच्या व्यवसायात नवीन सहकारी येऊ शकतात. तुम्ही तुमच्या सर्जनशील क्षमतांचा चांगला वापर कराल. काही महत्त्वाचे काम सुरू होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या सोडविल्या जातील. वृश्चिक राशी. तुमची कार्यक्षमता वाढेल. दुपारी तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमचे वरिष्ठ तुम्हाला भरपूर पाठिंबा देतील. तुम्ही गुंतागुंतीचे प्रश्न सहजपणे सोडवू शकाल. तुम्ही तुमच्या स्पर्धकांपेक्षा पुढे असाल. धनुराशी. तुम्ही मित्र व नातेवाईकांसोबत चांगला वेळ घालवाल. उच्च शिक्षणाच्या प्रवेश परीक्षेत तुम्हाला यश मिळू शकते. आज कोणाकडूनही जास्त अपेक्षा करू नका. पर्यटनाशी संबंधित व्यवसायात तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते.
मकर राशी. तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे मिळतील. तरुण त्यांच्या करिअरबद्दल खूप सावध असतील. विनाकारण कोणाशीही वाद घालू नका. वाहन चालविताना आज काळजी घ्या. कुंभ राशी. आज नशीब तुमच्या बाजूने असेल. व्यवसायात उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या बोलण्याचा लोकांवर खोलवर परिणाम होईल. कोणालाही पैसे उधार देऊ नका. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मीन राशी. कोणालाही मदत करण्यास तयार राहा. तुमचा आत्मविश्वास आज चांगला असेल. तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. मोठे व्यावसायिक करार होऊ शकतात. भावंडांशी संबंध चांगले राहतील.